पण शेवटी काय, आदित्य सरांवर तिचं जीवापाड प्रेम असल्यामुळे आदित्य सर खुश तर paaru खुश. त्यामुळे आदित्य सर जो डिसिजन घेतील त्यासाठी paaru ओके. तिच्यासाठी देवी आई म्हणजे एक देवासमान आहेत. ती गावाकडून शहरात आली आहे ती तिच्या बाची आणि देवी आईची सेवा करायला. त्यामुळे देवाने जर आपल्याला काही शिक्षा दिली, सांगायचं झालं तर paaru या कॅरेक्टरचा मला माझ्या पर्सनल लाईफमध्ये सुद्धा खूप चांगला उपयोग होतो की काही कितीतरी गोष्टी आहेत पारूकडनं शिकण्यासारख्या.
नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं MarathiManoranjanVishwaमध्ये स्वागत करते. मी आज आले अशा एक गोड आणि हसमुख कलाकारच्या भेटीला, ती म्हणजे आपली गोड अशी paaru. कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी मस्त. काय सुरू आहे सध्या आता? आदित्य आणि अनुष्काचा साखरपुडा आहे आणि I know की तू सॅड आहेस, बट स्टील तुला काय वाटतंय?
माझ्या चेहऱ्याकडे बघून वाटते मी सॅड आहे?
आता नाही आहेस तू.
<laughs> ओके, सो खरंच पारूला दुःख होतंय आदित्य सरांचं अनुष्का मॅडमसोबत साखरपुडा होतोय. पण शेवटी काय, आदित्य सरांवर तिचं जीवापाड प्रेम असल्यामुळे आदित्य सर खुश तर paaru खुश. त्यामुळे आदित्य सर जो डिसिजन घेतील त्यासाठी paaru ओके.
म्हणजे तू किती काय म्हणतात अंडरस्टँडिंग आहेस ह्यातूनच कळतंय.
येस, आणि त्याग करते प्रेमाचा.
खूप जास्त त्याग होतोय असं वाटत नाहीये तुला?
देवबाप्पा पण बघतोय ना.
नाही, देव आहे तुझ्या पाठीशी.
येस, देवबाप्पा माझ्या पाठीशी आहे. ती तिच्या बाची आणि देवी आईंची इतकी मनोभावे सेवा करते, तर त्याचं फळ तिला कदाचित मिळेल अशी अपेक्षा आहे.
नक्कीच मिळेल तुला. आम्ही सगळे असे वाट बघतोय की तो क्षण लवकरात लवकर यावा आणि तू आणि आदित्य पुन्हा एकत्र यावे.
नक्कीच नक्कीच.
आता रिसेंटली जेव्हा अहिल्यादेवींनी तुझ्यावरती नाही म्हणजे आरोप केले होते किंवा तुझ्यासोबत कठोर बोलल्या होत्या, तेव्हा तुझी मनस्थिती काय होती?
तिच्यासाठी देवी आई म्हणजे एक देवासमान आहेत. ती गावाकडून शहरात आली आहे ती तिच्या बाची आणि देवी आईची सेवा करायला. त्यामुळे देवाने जर आपल्याला काही शिक्षा दिली, देवाने आपल्याकडून काही म्हणजे आपल्याकडून काही चुकीचं घडलं त्याची आपल्याला शिक्षा मिळाली, तर आपण देवावर रुसून नाही बसत ना. तसंच paaru आणि देवी आईंच्या बाबतीत आहे, त्यांच्याकडून कितीही मोठी शिक्षा पारूला मिळाली, पारूने काहीही चुका केल्या त्याची शिक्षा पारूला देवी आईंकडून मिळते. कित्येकदा पारूने थोबाडीसुद्धा खाल्ल्यात देवी आईंच्या. तर ठीक आहे, माझीच देवी आई आहे, माझाच देव आहे असं समजून paaru let go करते आणि येस, देवी आई तिच्यासाठी सगळं काही आहे.
किती तू छान आहेस. म्हणजे तू एका व्यक्तीला म्हणजे ज्यांनी तुला एवढी मदत केली त्यांच्याकडून तुला शिकायला मिळते, तू त्यांचं कुठलीच गोष्ट तू मनावर घेत नाही आहेस आणि आताच्या काळात ही खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर. बरोबर.
त्यांनी ते सगळ्यांना खूप आवडतं बघताना.
आणि हो, मलाही खरं तर सांगायचं झालं तर paaru या कॅरेक्टरचा मला माझ्या पर्सनल लाईफमध्ये सुद्धा खूप चांगला उपयोग होतो की काही कितीतरी गोष्टी आहेत पारूकडनं शिकण्यासारख्या.
की कुठल्या परिस्थितीमध्ये ती परिस्थिती कशी हँडल करायची, कशी सावरून घ्यायची, कसं शांतपणे सगळ्या संकटांना सामोरं जायचं, कसा विचार करायचा प्रत्येक गोष्टीवर, हे खरंच मी पारूकडून शिकते. त्यामुळे मला खरंच आनंद आहे की मला paaru या नावाचं कॅरेक्टर प्ले करायला मिळतंय आणि माझ्या परीने मी पूर्णपणे ते करण्याचा प्रयत्नही करते.
आता आपण भेटल्यापासून आता 5 मिनटं झाली आपण भेटून, पण स्टील मला असं वाटलं की तू ॲज अ पारूच आहेस, कारण तुझं बोलणं चालणं खूप एकदम शांत आणि ते एकदम निर्मळ वाटतं.
<laughs>
असं झालं की नाही, मला असं वाटलं होतं की ॲटलिस्ट तू रिअल लाईफमध्ये बडबडी असशील, पण थोडीशी आहेस तू शांत.
हो, हे खरं आहे.
पण तो निरागसपणा तुझ्या चेहऱ्यावर पण तसंच दिसतो आणि ते भारी वाटते एखाद्याला बघून.
Thank you, thank you.
कारण तुमचं नाही म्हटलंस तरी 3-4 दिवस रेग्युलर शूट होतं, तर तो हेक्टिक लाईफ होतं.
हो.
तुला त्याच्यावरती काय इम्पॅक्ट होतोय का तुझ्या पर्सनल लाईफमध्ये?
आता शूटिंग आहे म्हटल्यावरती या धावपळीच्या गोष्टी तर होतातच. त्यात हा महासंगम आहे. महासंगम आहे म्हणल्यावर आम्ही एक 3 ते 4 युनिटमध्ये आम्ही सगळे आर्टिस्ट काम करतो. आमचे डिरेक्टर्स, आमचे टेक्निशियन्स, आमचे DOP sir, अख्खे प्रोडक्शन हाऊस. सो मला असं वाटतं की आर्टिस्टने जर थकवा चेहऱ्यावर आणला तर पुढचं काम चांगलं नाही होत. तर जोपर्यंत आपण शूटिंग करतोय तोपर्यंत आपण फ्रेश आणि असं ॲक्टिव्ह राहणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे थोडीशी धावपळ होते, थकवा येतोय, पण पॅकअप झाल्यावरती तो थकवा अगदी दिसून येतो. पण तोपर्यंत मी तरी प्रयत्न करते की मला कसं स्ट्रॉंग राहता येईल, सगळ्या आर्टिस्टसोबत कसं हॅपीली शूट करता येईल. सो येस, मला तर मज्जा येते.
किती छान. कारण आता जसं तू बोललीस महासंगम आहे आणि आम्ही आल्यापासून पण बघतोय खूप हेक्टिक शेड्यूल, सगळे प्रत्येकजण काही ना काही करतंय.
बरोबर.
मग तुला काय त्याच्यातून अनुभव येतोय किंवा तू काय सांगू शकशील एखादा एक्सपिरियन्स, किस्सा की 4 दिवस सलग युनिट सुरू आहेत, 2 महामालिका एकत्र आल्या आहेत, मग तुला काय एक एक्सपिरियन्स आहे, किस्सा आहे का कुठला?
बरोबर. सगळ्या आर्टिस्टची धावपळ होते. कधी आमचे डिरेक्शन डिपार्टमेंटमधले दादा येऊन आम्हाला सांगतात की चल चल paaru रेडी हो, तुझा शॉट लावला आहे. आणि 5-6 मिनटाला कळतं की अरे paaru नाही आहे, आणखी दुसरीच आर्टिस्ट आहे. मग तिला रेडी करण्याची धावपळ होते, जो गोंधळ होतो त्या सगळ्या गोंधळाचा मला मज्जा येत असते, कारण सगळ्यांचीच धावपळ होत असते ना, नाही हिला रेडी करायचं, हिला रेडी करायचं. सो येस, ही एक मज्जा येते. आणि मला एक गोष्ट अजून सांगायची आहे की इतक्या वेगवेगळ्या आर्टिस्टसोबत मला काम करायची संधी मिळाली आहे. त्यामुळे मला माझं प्रोफेशन खूप आवडतं की मला छान छान मोठ्या मोठ्या कलाकारांसोबत काम करायची संधी मिळते, मोठ्या मोठ्या दिग्दर्शकांसोबत मला काम करण्याची संधी मिळते, वेगळ्या 4 माणसांसोबत काम करायला मिळतं. सो हा सगळा जसा महासंगम आहे तसा माझा हा महा एक्सपिरियन्स आहे असं मी म्हणू शकेन. सो येस, मला हा महासंगम खूप आवडला आणि हा संपू नये, संपणार तर आहे पण हा संपू नये आणि परत परत आम्ही वेगवेगळ्या कलाकारांसोबत महासंगम मला करता यावे अशी माझी इच्छा आहे.
किती छान, तू हे किती पॉझिटिव्हली घेतलंयस. म्हणजे नाही म्हटलं एखादा आर्टिस्ट बोलायचं नाही खूप थकायला होतं आणि ह्या गोष्टी होतात, पण तू खूप पॉझिटिव्हली घेतलंयस, ही खूप छान गोष्ट आहे.
<laughs> बरोबर. हो, मी तुला म्हणलं ना की आपण आलोय सेटवर म्हटल्यावरती पॉझिटिव्ह राहणं खूप गरजेचं आहे.
<laughs> हो.
हे खूप महत्त्वाचं आहे.
येस.
आता अनुष्का आणि आदित्यचा साखरपुडा होतोय, मग तुला माहिती आहे की अनुष्का काहीतरी गडबड करते, मग तू त्याच्यावरती काही प्रयत्न करणार आहेस का?
paaru पूर्ण प्रयत्न करते. अनुष्का मॅडम नक्की कोण आहेत, त्यांचा किर्लोस्कर हाऊसमध्ये येण्याचा मोटिव्ह काय आहे. सो paaru प्रयत्न करते, पण ती नेहमीप्रमाणे सारखी तोंडावर पडते, देवी आईंसमोर मी फेल होते. पण paaru पण जिद्दी आहे, ती कधीच मागे हटणार नाही. एक दिवस असा येईल की paaru अनुष्का मॅडमचं, सॉरी माझा टोन जरा वेगळा झाला, <laughs>
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
अनुष्का मॅडमचे जे पितळ आहे ते उघडं पाडणार आहे आणि नक्कीच त्यांचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणणार. आणि मग paaruचं आणि आदित्यचं लग्न होईल की नाही मला माहीत नाही.
आम्ही ट्राय करू की नको होऊ असं प्रे करू.
काय paaru आणि आदित्यचं लग्न?
अनुष्का आणि आदित्यचं हो, आणि paaru आणि आदित्यसाठी प्रे करू की होऊ they.
हां हां हां, प्रे करू. Thank you, thank you, thank you, <laughs> thank you.
तू खूप सुंदर दिसतेस. तू लुकबद्दल काय सांगशील?
काही नाही, आमच्या क्रिएटिव्ह मॅमनी जो मला अटायर दिलाय तो मी परिधान केलाय आणि मी रेडी आहे.
पण याच्यामध्ये तू प्रॉपर paaru वाटतेस खूप, असं म्हणजे म्हणतात ना असं लुक चेंज नाही, हा लुक चेंज नाही केले, खूप छान गोष्ट आहे की असं नाही.
<laughs> सोज्वळ paaru. मी म्हणजे मला असं वाटतं की प्रत्येकाला कॉस्ट्युम्स दिले जातात की तुला असं रेडी व्हायचं, तसं रेडी व्हायचं, पण मी माझ्या परीने प्रयत्न करते की मी कुठल्याही कॉस्ट्युममध्ये paaru कशी दिसेन याचा मी परिपूर्ण प्रयत्न करत असते आणि त्यातल्या त्यात काहीतरी ज्वेलरी घाल किंवा काहीतरी साडी अशाच पद्धतीने वेअर कर. सो माझा प्रयत्न असतो की मी कुठल्याही कॉस्ट्युममध्ये paaruच दिसावी.
तुझे इनपुट्स आहेत म्हणजे paaru होण्यासाठीचे, हे खूप मस्त आहे.
येस येस. <laughs>
मला तुझ्याशी गप्पा मारून खूप मजा आली आणि ऑल the best तुला महासंगमसाठी आणि सगळ्या गोष्टींसाठी.
मला सुद्धा. Thank you, thank you so much.
तू प्रेक्षकांना काय सांगू शकशील?
मी सगळ्या प्रेक्षकांना हेच सांगेन की paaru आणि लक्ष्मी निवास मालिकेचा महासंगम आहे आजपासून, म्हणजे 27 जानेवारीपासून 1 फेब्रुवारीपर्यंत संध्याकाळी 7:30 ते 9 वाजता फक्त आपल्या झी मराठीवर. तर पाहायला विसरू नका हा महासंगम. Thank you.